ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत सावली महिला प्रभास संघ झाडगाव येथे वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली आहे. झाडगाव येथील संत तुकडोजी महाराज मंदिर परिसरात सावली महिला प्रभास संघ वरद प्रभाग यांची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेला परिसरातील महिला बचत गट सदस्य, मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थितही होते. त्याचबरोबर तहसीलदार अमित भोईटे, तालुका व्यवस्थापक मिलिंद चोपडे, बीडीओ केशव पवार यांनी सुद्धा महिलांना विशेष असं मार्गदर्शन केलंय. सभेचे सूत्रसंचालन कविता धुर्वे यांनी केले तर प्रास्ताविक वैशाली पटेल पैक यांनी केली. ऑडिट वाचन लेखपाल वर्षाताई यांनी केले तर प्रभाग समन्वयक दिनेश कोवे यांनी आभार मानले. यावेळी विशेष उपक्रम म्हणून वरद प्रभाग तर्फे आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना भेटवस्तूंचे वाटप करण्यासाठी मंत्री अशोक उईके यांना भेटवस्तूही देण्यात आली. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये सतीश टारपे, मुख्य व्यवस्थापक इंडियन बँक झाडगाव, केशव पवार बीडीओ, माजी नगराध्यक्ष बबन भोंगारे, चित्तरंजन कोल्हे जिल्हा परिषद सदस्य, माजी प्रभाग संघ अध्यक्ष सीमा आष्टकर, सचिव सोनाली उताने, छाया पिंपरे, रामदास किन्नाखे, उषा भोयर, प्रशांत तायडे, डॉक्टर कुणाल भोयर, सविता पोटदुखे, शोभा इंगोले, प्रवीण कोकाटे, सुनील जिद्देवर, प्रकाश पाल, प्रभात संघ अध्यक्ष सोनाली पटेल पैक, सचिव रत्नमाला आडे, कोषाध्यक्ष मंगला लढे, मिलिंद चोपडे, धनन धनवंत शेंडे, दिनेश कोवे, अविनाश तरडे, गजानन आत्राम, प्रफुल्ल पटेल पैक, विशाल पटेल पैक, वर्षा वागरे, कवीशर लडी, मंगेश फुडके, जीवन कुमरे, काशीनाथ भगत, श्यामलाल एडसकर तसेच गावातील महिला बचत गट सदस्य व ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभागही यामध्ये पाहायला मिळाला. आणि या सभेमुळे महिला बचत गटांना नवे बळ मिळाले असून गावातील महिला आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रामध्ये अधिक प्रगत होण्यासाठी प्रेरित झाल्या आहेत असं सुद्धा दिसून आलंय. Jwaladeep Newsसाठी नरेश राऊत, yavatmal.